AMRAVATI शहरातील गाडगेनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये किरकोळ कारणावरून एका इसमाला देशी बनावटीचा पिस्तूल काढून त्याचा धाक दाखवित असल्याची माहिती मिळताच गाडगेनगर डीबी पोलीस घटनास्थळाकडे रवाना झाले. ट्रान्सपोर्ट नगरामधील टिपू सुलतान मार्केटजवळ पोलीस तात्काळ दाखल झाले. तिथून पोलिसांनी यास्मिन नगरमध्ये राहणाऱ्या 20 वर्षीय मोहम्मद अनस मोहम्मद शकील याला ताब्यात घेतलंय. मित्रांसोबत बसून असल्याची माहिती मिळताच डीबी पोलिसांनी सापळा रचून मोठ्या शितापीनं मोहम्मद अनस याला ताब्यात घेतलं. पोलिसांनी त्याच्याजवळ असलेली 15,000 रुपये किमतीची देशी बनावटीची पिस्तूल ही तसेच मॅगझिन देखील जप्त केले. या प्रकरणामध्ये गाडगेनगर पोलिसांनी कलम 325 आर्म्स ऍक्ट अंतर्गत सहकलम 135 अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या आदेशानं गाडगेनगर पोलीस निरीक्षक अतुल वर यांच्या नेतृत्वाखाली दुय्यम पोलीस निरीक्षक विजया पंधरे, समाधान वाटोरे, डीबी पोलीस प्रमुख भारत वानखडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जावेद अहमद, पोलीस कर्मचारी राजेश गुरवले, नंदकिशोर करोची, गुलरेज खान, महेश शर्मा, रुपेश हटकर, रेश्मा खडसे, पवन यांच्या पथकानं केली आहे.
पोलीस आयुक्त श्री चावरिया सर यांच्या आदेश आणि सूचनांप्रमाणे गाडगेनगर पोलीस स्टेशनचे पोलीस हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम सुलतान नगर इथे वेपन घेऊन लोकांना धाक दाखवत आहे, नागरिकांमध्ये दहशत निर्माण करत आहे. त्यामुळे पोलीस स्टेशन गाडगेनगरचे डीबी पथक हे तात्काळ घटनास्थळी पोहोचून त्या इसमाला ताब्यात घेतले. त्याचं नाव आहे मोहम्मद अनस मोहम्मद शकील. हा 20 वर्षाचा असून त्याच्याकडे किंमत अंदाजे 15,000 रुपयाचा एक देशी कट्टा मिळालेला आहे. देशी बनावटीची पिस्तूल आहे ती. आणि सदर कारवाईकरिता माननीय पोलीस उपायुक्त गणेश शिंदे सर यांचे सहकार्य लाभलेले आहे. तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त अरुण पाटील सर, तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन गाडगेनगरचे श्री अतुल वर सर आणि डीबीचे अधिकारी इन्चार्ज समाधान वाठोरे सर, डीबी पथक प्रमुख वानखडे अहमद, त्यानंतर गुरेले, करोची, गुलरेज खान, महेश शर्मा, रुपेश हटकर आणि रेश्मा खडसे आणि पवन लाड यांच्या सहकार्याने ही कारवाई यशस्वी झालेली आहे. या गुन्ह्याच्या तपासामध्ये सदरची देशी बनावटीची पिस्तल या आरोपीने कुठून आणलेली आहे किंवा याच्या मागे कोणतं जाळं आहे का हे माहीत करून घेण्याकरिता पुढील तपास सुरू आहे. तर जननागरिकांमध्ये अशी भीती पसरवण्याची मुळीच गरज नाही आहे. पोलीस सतर्क आहे आणि स्पेशल ड्राईव्ह घेता येते की कोणाकडे काही वेपन हत्यार आहेत का, त्यामुळे या ड्राईव्हमध्ये पोलिसांना यश मिळालेलं आहे. तरी नागरिकांना अशी विनंती आहे की ते कोणत्याही भीतीमध्ये न वावरता अशी कोणाकडे हत्याराची माहिती मिळाल्यास पोलीस स्टेशन गाडगेनगर किंवा मग 112वर सुद्धा तुम्ही कॉल करून सदर गुन्ह्याबाबतची माहिती द्यावी. आपलं नाव गोपनीय ठेवण्यात येईल. धन्यवाद. जय हिंद.